तर नमस्कार मित्रांनो, तर मी तुमच्या सर्वांची ज्योती पाटील आणि माझ्यासोबत आज आहे, सांग नाव ना माहिती, बोल ना.
नाव नाही माहिती. अनुराधा पाटील.
अनुराधा पाटील. तर आम्ही दोघी जणी गेल्या वर्षी पण आलो होतो कोपर गावामध्ये किल्ले बघण्यासाठी आणि यावर्षी पण आम्हाला आमंत्रण केलं आहे विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ. तर तिकडे आलोय, तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया यावर्षी कोणता किल्ला बनवलेला आहे आणि सर्वांना भेटूया. गेल्या वर्षीनंतर आता पुन्हा एक वर्षाने आम्ही चाललोय सर्वांना भेटायला. आपलीच मंडळी सगळी ओळखीची झाली, तर जायचं आतमध्ये, चला.
चला.
तर विघ्नहर्ता किल्ले प्रकृती मंडळ, भव्य किल्ले शिवनेरी, चला जाऊया. गेल्या वर्षी पण आम्ही आलेलो, तर यावर्षी पण आपण जाऊया. अच्छा, प्रोजेक्ट दाखवण्यासाठी लाईट बंद केले.
प्रोजेक्टासाठी.
शिवशंभू राजा, वा. तर इकडे बघा, गेल्या वर्षी आपण आलेलो, यावर्षी शिवनेरी किल्ला बनवलेला आहे. एवढा पाऊस असून सुद्धा शिवनेरी किल्ला अजून पण तसंच आहे की नाही. पाऊस खूप आहे, चालूच आहे बघा. शेवटी किल्ला आहे आणि नाव काय किल्ल्याचं?
शिवनेरी.
शिवनेरी. तर एवढ्या पावसात पण आहे बघ. प्रत्येक वर्षी हे किल्ला बनवतात आणि किल्ला पण बघा किती मस्त आहे, अजून एवढ्या पावसात पण मस्त आहे. तर याच्यात बघा तुम्ही आतमध्ये हा वाडा बनवलाय ना, आणि आतमध्ये एकदम आता इथून दिसणार नाही, पाळणं आहे आतमध्ये. शिवजन्मोत्सव दिसण्याचा प्रयत्न करते. ए, किल्ल्याचं नाव काय?
शिवनेरी.
Very good. किल्ल्याचं नाव काय रे?
शिवनेरी.
जय महाराष्ट्र. प्रत्येक मुलाला विचारूया आपण. मस्त एकूण एक बारीक बारीक काम केलेलं आहे बघा इथे. शिवाई मंदिर, शिवनेरी किल्ल्यावरचं हे मंदिर आहे, शिवाई मंदिर. कोणता किल्ला आहे?
शिवनेरी.
तर किल्ला तर खूपच सुंदर आहे. गेल्या वर्षी पण आम्ही आलो होतो आणि यावर्षी आमचा दुसरा वर्ष आहे, थोडा लेट झाला. त्यांची सगळी मंडळी आहेत मागे, आपण त्यांच्याशी बोलूया, कारण यावेळेस तर पाऊस पडल्यामुळे यांना काय त्रास झाला ते विचारायलाच लागेल. आणि इकडे बघा, तुम्हाला मी दाखवते गेल्या वर्षीचा कोणता किल्ला होता आणि या वर्षीचा शिवनेरी किल्ला तर आहे. तर इकडे बघा, सह्याद्री सिंह जन्मला शिवशंभू राजा. तर या किल्ल्याच्या ज्या आता बघा तुम्ही इथे मुरुड जंजिरा बनवला होता त्यांनी.
2021मध्ये तेव्हा आपण नव्हतो आलेलो. 2022मध्ये किल्ले तोरणा बनवला तेव्हा पण मी नव्हती आलेली. 2023मध्ये रायगड बनवला तेव्हा पण नव्हती. 2024मध्ये किल्ले प्रतापगड बनवलेला तेव्हा मी आणि अनुराधा आली होती, भेट दिली होती. त्यानंतर आता हा जो शिवनेरी किल्ला आहे त्याला आम्ही भेट द्यायला आलोय. तर चला. ही आमंत्रण पत्रिका आहे. खरं तर थोडा लेट झाला त्यांना द्यायला, कारण थोडं काम आम्हाला पण काम होते. आम्ही बिग बॉसमध्ये होतो, त्याच्यामुळे आमची सध्या सगळी धावपळ झालेली आहे. पण आता त्यांनी पत्रिका दिली. तुम्ही पत्रिका बघा, पत्रिका बघितल्यावरती तुम्हाला अनुभव येईल का आपण कुठल्या काळात पोहोचलेलो आहे. शिवाजी महाराजांच्या काळातल्या ह्या पत्रिका आहेत. म्हणजे पहिले असंच द्यायचे ना कोणाला, कोणाला लेख पाठवायचे असेच पाठवायचे.
असंच लेख पाठवायचे.
आणि खूप सुंदर आहे. चला, तर ही आपल्याला आमंत्रण पत्रिका त्यांनी दिली होती. म्हणजे आता लेट झाला तर सांगितलं तुम्हाला कारण का लेट झालं ते. आपणच इथे अवेलेबल नव्हतो, बिग बॉसमध्ये आम्ही होतो. तर चला आता आपण पडद्यावरती बघूया. दरवर्षीप्रमाणे लोक पडद्यावरती दाखवतात किल्ल्याचं कसं आणि त्यांनी कशी काय कामाची सुरुवात केली सर्व काही.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवराय. विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ आयोजित भव्य किल्ले शिवनेरी शिवजन्मोत्सव प्रतिकृती दर्शन. हा तो काळ आहे सन 1630, जेव्हा अर्ध्यापेक्षा जास्त हिंदुस्थानवर सल्तनत मुघल साम्राज्य होतं. क्रूरकर्मा औरंगजेब, आदिलशहा, कुतुबशहा यांच्या आक्रमणांमुळे देव, देश आणि धर्म वेशीवर टांगून ठेवला होता. हिंदू स्त्रियांवर अत्याचारांचा नंगा नाच चालू होता. <laughs> पकड़ो पकड़ो इन मराठों को, बंदी बना के गुलाम करो और इन हसीन औरतों को हमारे पास भेज दो. <laughs> सुनो खान, एक भी मंदिर बचने ना पाए. कौन सा भगवान इन्हें बचाने आता है, हम भी देखेंगे. <laughs> वाचवा देवा, वाचवा. सोडा सोडा, हात लावू नका, हात, खबरदार. अरे देवा, कुठं आहेस तू? आता तर रोजचंच मरण झालं होतं आणि हा सर्व अमानुष अत्याचार उघड्या डोळ्यांनी मासाहेब जिजाऊबाई पाहू शकत नव्हत्या. म्हणून त्यांनी सरते शेवटी शिवाई देवीकडे साकडं घातलं. हे आई, या.
मायभूमीला या गिधाडांच्या जाचातून वाचवण्यासाठी मला पराक्रमी पुत्र दे. आम्ही त्याचे नाव तुझ्या नावावरून ठेवू. जग त्याला तुझ्या नावावरून ओळखे. देवी शिवाई आईनं जिजाऊ मातेची प्रार्थना ऐकली आणि नवसाला पावली. सूर्याचं तेज असलेल्या या बाळाला पाहून सर्वांच्या मनाला जणू एक उभारी झाली होती, कारण हा जन्म कोण्या एका साधारण व्यक्तीचा जन्म नव्हताच मुळी, तर हा जन्म होता एका पराक्रमी युगपुरुषाचा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. मंडळी, बाळराजे शिवाजी यांना आध्यात्मिक गुरु म्हणून ब्रह्मज्ञानी समर्थ रामदास स्वामी लाभले. समर्थांचे शिष्यत्व पत्करून महाराजांनी काही काळ समर्थांच्या आश्रमात घालविला. त्यांच्या सांगण्यावरून छत्रपतींनी तुळजापूरच्या भवानी मातेची आराधना करून तिला प्रसन्न करून घेतले. आशीर्वाद स्वरूप भवानी मातेनी तिची तलवार छत्रपतींना देऊन वर दिला, माझी शक्ती तुझ्या करवी कार्य करून धर्माचे रक्षण करील. साहस आणि पराक्रम यांचा अतुलनीय संगम साधून महाराजांनी स्वराज्याचा पाया रोवला. ज्यावेळी संपूर्ण देशात इस्लामी राजसत्तेविरुद्ध आवाजही करण्याचा कोणीही विचार करू शकत नव्हता, त्याचवेळी महाराजांनी भवानी मातेच्या सिंहासारखी गर्जना करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशी महान थोरवी लाभलेल्या महाराष्ट्राच्या महापुरुषाला कर्मयोगाची भूमिका निष्ठेने आणि तंतोतंत पाळून मोक्ष प्राप्त झाला. म्हणूनच छत्रपती हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहेत, ज्यांच्या इतिहासावर परदेशात आजही PhD घेतल्या जातात. आज ते कदम, आज ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरुद्र श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा.
कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं?
चांगला, एकदम मस्त.
म्हणजे पूर्ण सांगितलं त्यांनी, माहिती पण दिली आणि कशी त्यांनी तयारी केलेली होती सर्व सर्व मंडळाने यांच्या, ते दरवर्षी ते सर्वांना दाखवतातच. तर यावेळी पण आम्ही बघितलं. आणि आपले पूर्ण महाराष्ट्राचे दैवतच श्री छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येक वेळी इथे माहिती आपल्याला भेटते. तर आता बघू त्यांच्या मंडळाच्या माणसांशी आपण थोडं बोलूया. आणि हां, दरवर्षी बनवताना खूप मेहनत असते.
दरवर्षी वेगवेगळे किल्ले बनवतात.
खास करून तरुण मंडळी असून सुद्धा त्यांना किती जोश आहे. हा जो मागे मुलगा बसला आहे ह्यांनी पण मेहनत घेतलेली आहे. तर सर्व मुलांशी, छोट्या छोट्या मुलांपासून मोठ्या मंडळींशी आपण बोलून घेऊया आता.
तर नमस्कार मित्रांनो, पहिले तर आणि आपण गेल्या वर्षी पण आलो होतो आणि या वर्षी पण आपण आलो भेट द्यायला. विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ हा आहे आणि या मंडळाची अशी खास बात आहे का इथे छोट्या मुलांपासून ते मोठ्या तरुणांपर्यंत सगळेजण आपल्या महाराष्ट्राचे दैवत. चला तर आता आम्ही निघतो. चला आई, भेटूया ना पुढच्या वर्षी. या कधी अंबरनाथला आल्यावरती. अशीच गाठभेट होत राहते आपली. तर हे मयूरच्या घरी आलो, नाश्ता पाणी केला, मस्त वाटलं. निघता निघता हे मयूरचे पप्पा आहेत. भेटूया आता पुढच्या वर्षी, है ना? म्हणजे या नाही तर अंबरनाथला तुम्ही लगेच.
येऊ येऊ भाऊ, आता भाऊच्याच बरोबर येऊ एक दिवस.
हो, भाऊच्या रोज या. तर चला, किल्ला बघितला, भाऊला पण बघायला आलो, दोन्ही आपली कामं झालीत. आता निघतो. मयूर, पुढच्या वर्षीसाठी तुला बेस्ट ऑफ लक. अशीच कामं करत राहा.
तुम्ही आल्याबद्दल आम्हाला पण आनंद झाला. असेच येत राहा तुम्ही पण.
Thank you. येऊ येऊ.
हा.
पुढच्या वर्षी अजून जोमात काम कर आणि आपल्या महाराजांची कृपा असेल तर आपल्याला अजून आहेच कृपा तर आहेच, पण अजून चांगलं होईल, अजून चांगलं होऊ दे.
आहेच आहेच, असेल ना, आहेच. होईल होईल. आणि तुमचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स बघून तर आम्हाला अजून थोडा मोटिवेशन वाढतो.
तर नाही, नक्कीच नक्कीच. मी माझ्याकडे तुला बोलीन ना, प्रयत्न करेन. आपले जे मोठी मोठी माणसं आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करेन, तुझ्या किल्ल्याच्या बद्दल सांगेन मी.
चालेल चालेल चालेल.
तर चला भेटूया, चला बाय.
हो चला, धन्यवाद.
Bye bye.
<laughs> धन्यवाद.